तिरुपतीच्या प्रसादातील भेसळ कारस्थानाचा भाग, धार्मिक नेत्यांपासून भाविकांपर्यंत सर्वच संतापले. तिरुपती बालाजीच्या प्रसादात भेसळीच्या प्रकरणात केंद्राची उडी. सुषमा अंधारेंचा खोटेपणा झाला उघड. चीनचा व्हिडिओ अंधारेंनी सांगितला तारापूरचा. मविआ प्रवक्त्यांचा खोटरडेपणा सुरूच. आयत्या पिठावर रेघोट्या ओढणाऱ्यांनी शिकवू नये, रुपाली चाकणकरांचा रोहिणी खडसेंना टोला. उपोषण करताना माझ्या रक्तात साखर कशी वाढली, जरांगेंचा डॉक्टर्सना विचित्र सवाल. सर्व विद्यमान आमदारांची उमेदवारी पक्की. राष्ट्रवादी 70 पेक्षा अधिक जागांवर दावा करणार, मंत्री छगन भुजबळांची स्पष्टोक्ती. गणेश पूजनाचीही काँग्रेसला चिडचिड, पंतप्रधान मोदींनी काँग्रेसला सुनावलंय. पंतप्रधान मोदींची 10 वर्ष लक्षणीय, मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांकडून मोदींचं कौतुक. काँग्रेसनं मुख्यमंत्री पदाचा हट्ट सोडावा, संजय राऊतांची मागणी. मविआत मुख्यमंत्री पदाचा वाद मिटेना. पुण्यात महापालिकेचा ट्रक खड्ड्यात कोसळला, कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह.